नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. ipomoeasagittifolia ही आपल्या परिसरात रस्त्याकडेला मोकळ्या जागामध्ये झुडपावर चढणारी एक सुंदर वेल. याची पाने बाणासारखी, हृदयाकार कळा आणि टोकदार खाच व केंद्रभागी जांभळट डाग ही याची खास ओळख. वेल सडपातळ, तीन ते पाच मीटरपर्यंत लांब वाढणारी. मराठीत याला आमटी वेल किंवा lakshmana म्हणतात, तर संस्कृत ग्रंथात lakshmana, मज्जिका, putrajanani अशी विविध नावे आढळतात. महाराष्ट्रात ही रानटी स्वरूपात दिसते. फुलं ही फनल आकाराची, गुलाबी जांभळट छटांची व सकाळी फुलणारी. बिया गुळगुळीत, तपकिरी, काड काळपट. पारंपरिक भारतीय औषध परंपरेत या वनस्प वनस्पतीचा विशेष उल्लेख. विशेषतः बियामध्ये इंडोल अल्कलॉइड्स नोंदल्या गेलेले आहेत, जे तिच्या पारंपरिक उपयोगांना रसायनशास्त्रीय आधार देतात. आधुनिक फायटोकेमिकल अभ्यासात पानामध्ये अल्कलॉइड्स, फ्लॅवोनॉइड्स, टॅनिन, सॅपोनिन आहेत. त्यामुळे दाहशामक आणि प्रतिऑक्सिडंटसारख्या संभाव्य जैवक्रिया सूचित होतात. मात्र हे प्रामुख्याने लॅब आधारित निष्कर्ष असल्याने वैद्यकीय प्रयोगशाळेबाहेरील वापरांपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला आवश्यक आहे. धन्यवाद.